मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान एक गठबंधन तयार झालं होतं. त्या गठबंधनला नाव दिलं गेलं इंडिया गठबंधन. इंडिया विरुद्ध भारतीय जनता पार्टी किंवा एन डी ए असंही म्हणू शकता. काँग्रेसने एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. आता ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी काय केलं आहे, पत्रकार परिषदेमध्ये आम आदमी पार्टीचे कपडे उतरवले. त्या वॅगनारमधून फिरणारे अरविंद केजरीवाल, त्यांचा आवडा थाटमाट बदलला, त्यांचा थाटमाट बदलला. एवढा राजाचा नाही, जेवढा राजाकडे नाही तेवढं माझ्याकडे आहे. उघडा आहे त्याची चड्डी काढून घेईल आणि जो नागडा आहे त्याचं शर्ट काढून घेईल. आता कोण शर्ट काढणार आणि कोण चड्डी काढणार तुम्ही ठरवा. आणि कोण उघडा आहे कोण नागडा आहे. उघड्यापुढे नागडं आलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी, आपली आम आदमी पार्टी, आणि दोन्हीही उघडे आणि नागडे भ्रष्टाचारी आहेत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान एक गठबंधन तयार झालं होतं. त्या गठबंधनला नाव दिलं गेलं इंडिया गठबंधन. इंडिया विरुद्ध भारतीय जनता पार्टी किंवा एन डी ए असंही म्हणू शकता. पण मुळात हे इंडिया गठबंधन जे झालं ते एन डी एच्या विरोधात नव्हतं, तर ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होतं. आणि फक्त भारतीय जनता पार्टी नव्हतं तर नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात होतं. तुम्हाला त्याचनुसार त्यांच्या घोषणा, त्यांची वक्तव्य, त्यांची भाषणं ऐकायला मिळाली असेल. नरेंद्र मोदीजींना रोखायचं आहे आणि नरेंद्र मोदीजींना रोखण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे गठबंधन तयार झालं होतं. आता हे गठबंधन तयार झालं की ठकबंधन तयार झालं हे तुम्ही ठरवा. मित्र, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ह्या गठबंधनाने अगदी एक भीमक पराक्रम गाजवला आणि नरेंद्र मोदीजी यांना दोनशे चाळीसपर्यंत त्यांनी रोखलं. म्हणजे बहुमतामध्ये येऊ शकली नाही भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीला दोनशे चाळीसपर्यंत रोखलं गेलं. आता ह्याच इंडिया गठबंधनची अवस्था कशी होती आहे, तर त्यांचे आता मुखवटे उतरले जात आहेत आणि त्यांचे चेहरे दिसायला लागले आणि ते चेहरे विद्रूप दिसायला लागले. म्हणून मी या व्हिडिओला शीर्षक काय दिलं आहे, इंडिया गठबंधनचे मुखवटे आणि चेहरे. मित्रांनो, त्यांचे मुखवटे काय आहेत आणि चेहरे काय आहेत हे सर्वश्रुत आहे.
पण ते समोर यायला थोडा वेळ गेला आणि वेळ गेल्यामुळे दोन हजार चोवीसची जी लोकसभेची निवडणूक झाली त्याचे परिणाम ह्या प्रकारे आलेले आहेत. मित्रांनो, आता हे मुखवटे काय आहेत आणि चेहरे काय आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. मुखवटा काय आहे तर लोकतंत्र बचाव, संविधान बचाव, ह्या जनतेला न्याय द्यायला निघाले होते ते आणि भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदीजींच्या जोखडामधून त्यांना मुक्त करायला निघालेले असा हा इंडिया गठबंधन. दोन जातींमध्ये भांडणं लावून देणं, दोन धर्मांमध्ये भांडणं भांडणं लावून देणं म्हणजे काय करायचं आहे, तोडो और राज्य करो. मित्रांनो, लक्षात आलं का? आता ह्याच गठबंधनची तोडफोड व्हायला सुरुवात झालेली आहे. ती केव्हा सुरुवात झालेली आहे? हरियाणाच्या निवडणुकीपासूनच सुरुवात झालेली आहे. कारण हरियाणामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं, हरियाणामध्ये सुद्धा इंडिया गठबंधनचे दोन हे घटक दल काँग्रेस आणि आम आदमी पार्टी हे एकत्र येऊ शकले नाहीत. कारण त्या दोन्ही पार्टींना आपापला जनाधार आहे असं त्यांना दिसत होतं आणि आपापला जनाधार दुसऱ्या आपल्या मित्रपक्षाला मिळू नये आणि तो मोठा होऊ नये, म्हणजे काँग्रेसने राष्ट्रवादीला जर सॉरी आम आदमी पार्टीला जर त्यांचा जनाधार मिळाला तर आम आदमी पार्टी मोठी होईल आणि आम आदमी पार्टीचा जनाधार जर काँग्रेसला मिळाला तर काँग्रेस मोठी होईल. ह्या शंकेपोटी ते एकत्र आले नाही. मित्रांनो, लक्षात घ्या. नंतर महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली, महाराष्ट्रामध्ये ते एकत्र होते महाविकास आघाडी म्हणून. तिथे जरासं चित्र तुम्हाला वेगळं दिसलं, कारण हरियाणामध्ये पराभव झाला होता काँग्रेसचा. जर तो पराभव झाला नसता किंवा असा दारुण पराभव झाला नसता, पराभव झाला पण तो दारुण पराभव झाला नसता तर कदाचित तुम्हाला महाराष्ट्रामध्ये वेगळी परिस्थिती दिसली असती. काँग्रेसने तो वेगळा निर्णय घेतला असता आणि हा महाविकास आघाडी राहिली नसती आणि काँग्रेस वेगळा निर्णय घेऊन या निवडणुकीमध्ये उतरताना तुम्हाला दिसली असती. जो निर्णय त्यांनी आता दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेतलेला आहे. आता काँग्रेसने एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. आता ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी काय केलं आहे, पत्रकार परिषदेमध्ये आम आदमी पार्टीचे कपडे उतरवलेत. आम आदमी पार्टीचे कपडे उतरवलेत म्हणजे पूर्ण नग नागडं उघडं करून टाकलं असं म्हणायला हरकत नाही. या आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल आणि काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुल गांधी हे गळाभेट घेत होते. राम आणि भरत यांची जशी गळाभेट होती तशी गळाभेट त्यांची घडत होती लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान. ते आता काय झाले, एकमेकांचे कट्टर दुश्मन झाले. आणि कट्टर दुश्मन व्हायला कारण काय आहे तर काँग्रेस. कारण काँग्रेसने अरविंद केजरीवाल यांना सर्वात मोठा भ्रष्टाचारी म्हणून घोषित केलं. त्यांचं म्हणणं काय आहे थोडक्यात, ती प्रेस कॉन्फरन्सची कॉन्फरन्स जे झालं, ती पत्रकार परिषद झाली, त्याचा व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तुम्ही तो ऐका, ते तुमच्या लक्षात येईल. त्यांनी असं त्याच्यात विश्लेषण केलं आहे की आम्ही जेवढा भ्रष्टाचार केला यू पी एच्या काळामध्ये, म्हणजे मनमोहन सिंग यांचं जेवढे राज्य होतं आणि पाट दरवाजाच्या मागून पडद्याच्या मागून सोनिया गांधी जेवढी सर्व सूत्र चालवत होती त्यावेळी जेवढा आम्ही भ्रष्टाचार केला त्यापेक्षाही मोठा भ्रष्टाचारी कोण आहे? अरविंद केजरीवाल. ते काय म्हणतात, आम्ही वीट होतो, हा तर दगड झाला, दगडापेक्षा वीट मऊ, मग तुम्ही आम्हाला विटाला विटेला स्वीकारा, असं त्यांचं म्हणणं आहे थोडक्यात. कारण काँग्रेस अरविंद केजरीवालना भ्रष्टाचारी म्हणून बाजूला होऊ शकत नाही, म्हणजे आम आदमी पार्टीला भ्रष्टाचारी म्हणून संबोधून बाजूला सरकू शकत नाही, कारण काँग्रेसने केलेला भ्रष्टाचार मनमोहन सिंगच्या सरकाराच्या सरकार ज्यावेळी होतं त्या काळामध्ये, त्या दहा वर्षामध्ये ती जनता अजूनही विसरलेली नाही. त्यामुळे एक भ्रष्टाचारी दुसऱ्या भ्र ला भ्रष्टाचारी म्हणतोय, एक चोर दुसऱ्याला चोर ठरवतोय. मित्रांनो लक्षात घ्या. पण सांगताना थोडक्यात त्यांचा असा उद्देश होता, काय होता उद्देश, तर दगडापेक्षा वीट मऊ, आम्हाला वीट आहे की मऊ आहे दगडापेक्षा, तर आम्हाला स्वीकारा, अशी ती आता दिल्लीच्या जनतेसमोर जातात. आता ते आम आदमी पार्टीला क्रिटिसाइज करतायत, विरोध करतायत, त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टीलाही करेल. म्हणजे आता त्यांचे दोन दुश्मन आहेत दिल्लीमध्ये, दोन विरोधक आहेत, आम आदमी पार्टी आणि भारतीय जनता पार्टी. पण काँग्रेस आणि राष्ट्र हे आम आदमी पार्टी यांच्यामध्ये साम्यता आहे, ती म्हणजे भ्रष्टाचाराची. फक्त कोण श्रेष्ठ आणि कोण कनिष्ठ एवढंच ठरवायचं. मित्रांनो लक्षात आलं पाहिजे. म्हणजे बघा काय परिस्थिती आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्या दरम्यान ज्यावेळेला अरविंद केजरीवाल हे तुरुंगवासी झाले होते, तुरुंगात होते, त्यावेळी त्यांच्या पत्नी यांनी रामलीला मैदानात एक सभा बोलवली होती आणि या सभेमध्ये सोनिया गांधी आणि प्रियांका गांधी यांनी उपस्थिती दाखवली होती आणि अरविंद केजरीवाल यांच्या पत्नीने आणि सोनिया गांधींनी एकमेकांच्या मुठी पकडून हात उंच केले होते आणि संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. आणि त्या त्या मेळाव्यात आपले महाराष्ट्राचे महान मुख्यमंत्रीसुद्धा उपस्थित होते. म्हणजे त्यावेळी ते मुख्यमंत्री नव्हते, माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो लक्षात घ्या, आता ते सुद्धा ह्या गट ह्या आघाडीचे एक घटक दल आहेत. या गठबंधनामधला एक घटक दल आहे, तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही संघटना, तसंच शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस. महाराष्ट्रापुरता बोलतो. मित्रांनो, ही असा परिस्थिती का आली, हे आता का घडते आहे? ह्या गठबंधनामध्ये, या इंडिया आघाडीमध्ये तोडफोड व्हायला सुरुवात केली, तुटायला का लागली? आता ह्याच्यामध्ये कोणीतरी बिबा घातलेला नाही ना बाहेरच्याने येऊन, दोघांमध्ये भांडण लावलेलं नाही आहे. भाई आपण म्हणू शकतो भारतीय जनता पार्टीने दोघांच्यामध्ये बिब्बा घातला, अशी घटलेलीच नाही आहे. तर ते एकमेकांवरच आता उखाळ्या पाखाळ्या घ्यायला लागले, एकमेकांवरच. तर का स्वतःचं अस्तित्व. मित्रांनो लक्षात घ्या, काय वास्तव काय आहे या इंडिया इंडिया आघाडीचं वास्तव एवढंच होतं की त्यांना मोदींना हटवायचं होतं, ना की समाजाचं भलं करायचं होतं. त्यांना भारतीय जनता पार्टीला हरवायचं होतं, ना की समाजाचं भलं करायचं होतं, ना संविधान वाचवायचं होतं, ना लोकतंत्र वाचवायचं होतं. कारण तुम्ही बघितलंच, हेच आता अरविंद केजरीवाल यांचे कार्यकर्ते नेते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते नेते बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जो अमित शहानी घोर अपमान केला, असा तथाकथित आरोप लावण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी हातात हात धरून मिठीत मिठी मारून दोघांना एकमेकां एकमेकांच्या खांद्यावर बसून डोक्यावर बसून ते भारतीय जनता पार्टी अमित शहा यांच्या विरोधात घोषणा देत होते. अमित शहानी आता राजीनामा द्यावा अशा एका सुरात एका मुखाने राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल बोलत होते. आता तेच दोघं एकमेकांचे कट्टर दुश्मन झालेले आहेत, कट्टर विरोधक झाले आहेत. जेवढे आरोप भारतीय जनता पार्टीने अरविंद केजरीवाल यांच्यावरती लावले त्यापेक्षाही अगदी जहाल आरोप काँग्रेसने अरविंद केजरीवाल आम आदमी पार्टीवर लावलेले आहेत. जर ती प्रेस कॉन्फरन्स, ती जी पत्रकार परिषद तुम्ही ऐकाल, म्हणून मी मुद्दाम सांगतो तुम्हाला की ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, तुम्ही बघा आवर्जून आणि तुमच्या लक्षात येईल. जहाल म्हणजे भारतीय जनता पार्टीने सुद्धा तेवढा त्याच्यावरती आरोप लावला नसा की अशा भाषेत त्यां त्याच्यावरती प्रहार केला नसेल आम आदमी पार्टीवरती, अरविंद केजरीवालवरती. तेवढा आता घणाघाती प्रहार हा काँग्रेसने केलेला आहे. तेथील त्यांचे जे रा स्थानिक नेते आहेत, दिल्लीचे स्थानिक नेते, त्यांनी तो केलेला आहे. पण याच्यामागे सर्वात मोठा रोल कोणाचा असेल आणि असू शकतो तो म्हणजे राहुल गांधी. कारण त्यांच्या आज्ञेशिवाय, त्यांच्या इच्छेशिवाय ही गोष्ट घडणार नाही. मग ह्या काँग्रेसच्या दिल्लीच्या दिल्लीच्या काँग्रेसने जे काय ही पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये सर्व मोठा हात किंवा पूर्ण हात कशाला, पूर्ण राहुल गांधी त्याच्यात सम्मिलित आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? मग असे राहुल गांधी आणि असे अरविंद केजरीवाल आता सोडचिठ्ठी घेत आहेत, तलाक होतोय. आता कोण बायको आणि कोण नवरा तुम्ही ठरवा या दोघांमधले. तलाक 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 तीन वेळा बोलून टाकलं काँग्रेसने, तलाक, आणि अरविंद केजरीवाल यांना तलाक देऊन टाकला. मग अरविंद केजरीवालनी तीन वेळा तलाक म्हटला. आता तो कशामध्ये, तर इंडिया गाडी आघाडीमधून. आम्हाला इंडिया आघाडीमध्ये नको आहे, जे घटक दल आहेत इतर इंडिया इंडिया आघाडीमध्ये त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करू आणि काँग्रेसला तलाक देऊन टाकू. मग आता अरविंद केजरीवाल आणि त्यांची सेना आम आदमी पार्टी हे सुद्धा आता काँग्रेसला इंडिया आघाडीमधून तलाक द्यायला तयार झालेले आहे. आता ते कुठे चालले आहेत, कुठे गेले आहेत, तर इंडिया गाडी आघाडीच्या त्या घटक दलांच्या कोर्टामध्ये गेले आहेत. त्या कोर्टामध्ये जाऊन ते काय सांगतायत, आम्ही आता आपण आता काँग्रेसला तलाक देऊया, आम्ही म्हटलंय तीन वेळा तलाक, ट्रिपल तलाक. <laughs> मित्रांनो लक्षात घ्या, काँग्रेसने ट्रिपल तलाक देऊन टाकलं डायरेक्ट आम आदमी पार्टीला. पण आता इंडिया आघाडीमधून आम आदमी पार्टी काँग्रेसला ट्रिपल तलाक देणार आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? बघितलं, हेच ते वास्तव आहे. हेच वास्तव मी तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानसुद्धा सांगत होतो. हे त्यांचं वास्तव आहे. त्यांना त्या इंडिया आघाडीचं किंवा देशाशी, राष्ट्राशी, समाजाशी काही लेणं देणं नाही, नागरिकांच्या भल्याचं काही लेणं देणं नाही. त्यांना फक्त आपल्या परिवार, आपलं कुटुंब, बस, that's all, संपला विषय. पण अरविंद केजरीवाल यांनी शीश महाल बनवला होता तो, त्याच्यावरती बरीच चर्चा झाली, त्याच्यावरती बरीच चर्चा झाली. आता त्याच्यावरती आणखी चर्चा करण्यात का अर्थ नाही आहे, ते जग जाहीर आहे. आता ते शीश महाल त्यांनी जो का बनवला होता, फक्त दोन तीन बेडरूमचं मी घर घेणार आहे असं म्हणालेले अरविंद केजरीवाल, साध्या गाडीतून मी फिरणार, आणि त्यांची ती वॅगनार होती, त्या वॅगनारमधून फिरणारे अरविंद केजरीवाल, त्यांचा आवडा थाटमाट बदलला, त्यांचा थाटमाट बदलला. एवढा राजाचा नाही, जेवढं राजाकडे नाही तेवढं माझ्याकडे आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, म्हणजे यांचे उद्देश काय, यांची उद्दिष्ट काय आहे, यांची ध्येय काय आणि यांची धोरणं काय आहेत, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. यांना ना समाजाशी लेणं देणं आहे, ना राष्ट्राशी देणं देणं आहे, ना राज्याशी देणं लेणं देणं आहे. आणि ही विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे दिल्ली ह्या राज्याशी त्यांना काही लेणं देणं आहे, दिल्लीतील जनतेशी त्यांना काही लेणं देणं नाही आहे. आता ही राजधानी आहे, भारताची राजधानी आहे, मग भारताशी काही लेणं देणं नाही. त्यांना फक्त आपल्या पार्टीचं हित आणि पार्टीच्या हिताबरोबर स्वतःचं हित, स्वार्थ साधणं, स्वतःचा मतलब साधणं, आणि हे त्यांचे आता आहेत चेहरे तुमच्यासमोर उघडे पडतायत. मित्रांनो लक्षात आलं का? आता कोण कोणाची, म्हणजे एक उघडा आहे आणि एक नागडा आहे. भ्रष्टाचाराबद्दल बोलतोय, एक उघडा भ्रष्टाचारी आहे आणि एक नागडा भ्रष्टाचारी आहे. आता तुम्हाला कुठला पसंत आहे तुम्ही निवडा. मी the दिल्लीच्या जनतेला विचारतोय, दिल्लीच्या जनतेने ठरवायचं उघडा भ्रष्टाचारी स्वीकारायचा की नागडा भ्रष्टाचारी स्वीकारायचा. आणि आता दोघंसुद्धा काय करणार, एकमेकांचे वस्त्रहरण करणार. म्हणजे उघडा आहे त्याचा शर्ट काढून घेईल, सॉरी ना उघडा आहे त्याची चड्डी काढून घेईल, आणि जो नागडा आहे त्याचं शर्ट काढून घेईल. आता कोण शर्ट काढणार आणि कोण चड्डी काढणार तुम्ही ठरवा. आणि कोण उघडा आहे कोण नागडा आहे. उघड्यापुढे नागडं आलं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, आपली आम आदमी पार्टी, पण दोन्हीही उघडे आणि नागडे भ्रष्टाचारी आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. मुखवटे आणि चेहरे, मुखवटे आणि चेहरे ओळखा. तुम्ही नागरिक आहात, ह्या देशाचं भविष्य आहे. नागरिक म्हणजे या देशाचे भविष्य, म्हणजे तो राजा, राजाच्या हातात ती सत्ता आहे. तर सत्ता कोणाला द्यायची, त्या सत्तेवरती कुठला मंत्री बसला पाहिजे, कोण सेवक बसला पाहिजे, कोण लोकप्रतिनिधी बसला पाहिजे, हे तुमच्या हातात आहे. देशाचं भवितव्य हे नागरिकांच्या हातात आहे, ना की ह्या सेवकांच्या हातात आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे न समजल्यामुळे ही जी का सत्तर वर्षी वाया गेली ना, आणि जपानसारखा नाग हिरोशिमा नागासाकीवरती बॉम्बस्फोट पडून विध्वंस झालेला देश आज एक नंबर इलेक्ट्रॉनिकमध्ये एक नंबर आहे. त्याला कारण का? तर त्रिवेणी संगम, शासन, प्रशासन आणि नागरिक. पण इथे तसं दिसत नाही आहे. इथे शासन आणि प्रशासन विरोधात नागरिक आहेत. मग त्या नागरिकांचं भलं होते का? मग नागरिक कोण आहे? तर या देशाचा राजा आहे. आणि राजा काय भिका मागतोय, गुलामी करतोय, चाटुगिरी करतोय, सतरांजी हंतरतोय. आता तुम्हाला काय करायचं आहे? सतरांजी हंतरायचे आहेत, गुलामगिरी करायची आहेत, चाटुगिरी करायची आहे, हे तुम्ही ठरवा. कारण मी मुखवटा आणि चेहरा तुमच्यासमोर ठेवलेला आहे. आता कोण उघडा आहे भ्रष्टाचारी आणि कोण नागडा भ्रष्टाचारी आहे, निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.